नमस्कार मित्रांनो, topa Nayak farming ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा थोडा वेगळा आहे. आपला जो ब्रीडर होता शूटर नावाचा, तर तो बिट्टल ब्रीडर मित्रांनो आपण विक्री केलेला आहे. मागं मी व्हिडिओ टाकला होता की आपला बिट्टल ब्रीडर विक्री आहे, शूटर नावाचा, 70 किलो प्लस वजन. तर मित्रांनो त्याची विक्री केलेली आहे. तर कुठे दिला आपला बोकड, कितीला दिला, सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल हा सबस्क्राईब करा मित्रांनो. तर एकही म्हणजे कोणतीही गोष्ट तुमच्यापासून न लपवता मी Live व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला विचारूया मामाला, कुठून आले, कितीला सौदा झाला, कसा दिला, कशी वाटली त्यांना क्वालिटी. तर चला, तर दादा तुमचं सर्व नाव सांगा अगोदर.
माझं नाव शमशेर पठाण, आम्ही औरंगाबादवरून आलो आहे.
तर कितीला झाला आपला सौदा?
हा 40,100 रुपयात.
तर काय अडचण सौद्यामध्ये काही?
नाही, सौद्यात काही अडचण नाही आली.
आणि कसा वाटला व्यवहार, क्वालिटी कशी वाटली बोकडाची?
चांगली क्वालिटी, चांगली नंबर एक क्वालिटी आहे.
तर मित्रांनो फक्त 1000 रुपये इसार टाकले होते मामांनी फोनपेवर आणि औरंगाबादहून मोठी गाडी घेऊन आले आहेत. तर 40,100 रुपयाला आपला हा सौदा झालेला आहे मित्रांनो. तर बोकड आपण विकलेला आहे. तर तुमची काही प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मध्ये थांबलेले आपले वडील आहेत, जे शेळ्या म्हणजे शेळ्यामध्ये वडीलच असतात, एखाद्या वेळेस मी येतो. तर नमस्कार मित्रांनो, असं सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. एका फोनवर फक्त मामांनी येऊन आपला बोकड घेतलेला आहे. जवळपास 150 किलोमीटर अंतरावरून आलेले आहेत मामा.
तर
शेवटचा बाय शूटर, तुला शेवटची ही आपली भेट आहे शूटर. दिल्या घरी सुखी राहा भाऊ, आठवण तुझी येत राहील. मजबुरीमुळे तुला विकावं लागलं, काहीही कमी पडू दिलं नाही तुला. तर दिल्या घरी सुखी राह भावा. तर शेवटचं तुला बाय.
तुमच्यासारखाच राहील तो तिथं बी.
<laughs> मामा काळजी घ्या बरं का, बोकडाची एकदम जीवावरचा आहे.
नाही नाही, काय हरकत नाही.
हां, काळजी घ्या.
त्याचं काही टेन्शन नाही.
बरं बरं बरं, ठीक आहे.
खायला प्यायला जी वस्तू लागली ती वस्तू
जे लागते.
<laughs> ठीक आहे ठीक आहे.
47, 48, 49, 50, 51, 52, 53. हा नमस्कार, मी शमशेर पठाण. माझं औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पैठण रोडवरती चितेगावजवळ पांगरा गावी साहिल गोट फार्म नावाने मी गोट फार्म चालवतो आहे मागील 6-7 महिन्यापासून. आणि आज हे लांबणी म्हणून गाव आहे वाटूर फाट्याजवळ, तालुका मंठा, जिल्हा जालना. या ठिकाणी मी यूट्यूबवर बघितलं होतं, या शूटर नावाचा बोकडा यांची ॲड होती, मी बघितलं आणि मी त्यांना फोनवरतीच 1000 रुपये इसार मारला होता. आणि आज इथं मी बोकड घ्यायसाठी आलो. अक्षरशः हे मालक आहे फार्मचे, तर त्यांच्या बोकड त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मला पण खूप वाईट वाटलं का जो व्यक्ती कायम जनावरांमध्ये असतो, प्राण्यामध्ये असतो, तर तो आपला मुलाबाळापेक्षा जास्त, लेकरबाळापेक्षा जास्त जनावरांना जीव लावतो. आज जाताना हे बोकड मी घेतोय, त्या बोकडाचा ते निरोप घेत आहेत, त्यांना अक्षरशः आसूर आवरत नाही आहेत.
परंतु आता नाईलाज आहे, त्यांचे काही मजबुरी असेल ते विकतायत आणि आम्हाला आमच्या घ्यायचं आहे, त्यामुळे आम्ही घेतलेलं आहे. तरी मी सर्व लोकांना विनंती करेन की कृपया यानंतर जे पण मुख्य प्राणी आपण घेतात त्यांना मुलासारखं प्रेम करा. जसं की आज बाबा प्रेम करतात, बाबा एवढं अक्षरशः पाणी आहे, तर कृपया यानंतर जनावरं त्यांना जीवापासून जीवापासून प्रेम करा अशी एक विनंती करतो. जय हिंद.
तर मित्रांनो बघा, आपला शूटर चाललेला आहे. किती ओरडत आहे मित्रांनो जाताना, त्याला पण खूप दुःख होतच असेल, कारण की जो हा प्राणी असतो तो खूप रंगून जातो मित्रांनो आपल्यामध्ये, सगळं काही समजतो त्याला. तर आम्हाला पण खूप दुःख वाटत आहे, पण काय करावं, काहीतरी मजबुरी असते माणसाची. आणि आपला व्यवसाय असं म्हणजे न विकून चालणार नाही, आपण सुरूच त्याच्यामुळे केलेलं आहे, तर विकावंच लागत आहे. तर मित्रांनो विश्वास दाखवून मामा आलेला आहेत ही एवढी मोठी गाडी घेऊन औरंगाबादहून. तर असंच प्रेम तुमचं असू द्या, असंच विश्वास, असंच प्रेम माझ्यावर दाखवत राहा. आपला चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. गाडीमध्ये जाणार आहे आपला हा बिट्टल ब्रीडर शूटर.
खाली बेडशीट वगैरे आहे तिकडे टाका ना, सीट म्हणजे
तुमच्या फार्मची काही पावती बिवती काही नाही काही पण आडी बिडी गाडी पोलिसांना कोणाचं?
नाही नाही नाही, काय नाही, काही टेन्शन नाही, कॉल करा.
लहानाचं मोठं करून एका मुलासारखं सांभाळून एकदम दूर करणं एवढं सोपं नसतं मित्रांनो. चालला आहे आपला शूटर, शेवटचं त्याला गुड बाय.